नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी बालभारती यामधील प्रकरण पाचवे भांड्यांच्या दुनियेत याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. यामधील पहिला प्रश्न आहे, खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. यामधील आता आपण पहिलं विधान पाहणार आहोत. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. आता या विधानामागील कारणे कोणती ही आपण उत्तरात लिहूया. याचं उत्तर पाहूया. शेती व्यवसाय स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया आपण दुसरा प्रश्न. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. आणि आता याचं उत्तर पाहूया आपण. पूर्वी आपण आपले पूर्वज केळीच्या पानावर जेवायचं याची पद्धत. लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. पूर्वी परसामध्ये म्हणजेच आपल्या बागेमध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ व लवचिक असते. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. हा होता आपला दुसरा प्रश्न. आता आपण पुढचा ई हा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया ई हा प्रश्न. आज घरोघरी मिक्सर वापरतात. आणि याचं उत्तर आहे, पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती. मिक्सरमुळे काम वेळ वाचतो व कष्ट कमी झाले, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. आता आपण पुढचा ई हा प्रश्न पाहणार आहोत. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. आणि याचं उत्तर पाहूया. मातीपासून विविध आकाराची भांडी बनवणे शक्य आहे. शिवाय मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात व ताजे राहतात, म्हणून जास्तीत जास्त वापर करावा. हे होतं आपलं प्रश्न पहिल्यामधील शेवटच्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत, प्रश्न दुसरा. आणि आपला प्रश्न दुसरा आहे, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकापासून भांडी बनवली ते घटक तुम्ही अशी आकृती काढायची आहे आणि त्यापुढे आपण शब्द लिहूया. माती, दगड, चामडे, लोखंड आणि तांबे. मानवाने यापासून भांडी बनवली. ही आकृती अशा प्रकारे आपण पूर्ण करायची आहे. आणि आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. आणि आपण आता याचं उत्तर पाहूया. अन्न ही मानवाची गरज आहे. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्याची गरज निर्माण झाली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच. म्हणून भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. हे आपण आपलं मत याबाबत लिहायचं आहे. आणि आता आपण प्रश्न चौथा पाहणार आहोत. तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. आणि आता याचं उत्तर पाहूया. त्याआधी एक लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. आता याचं उत्तर पाहणार आहोत, आपल्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे आपण काय करू? आणि याचं उत्तर आहे, निरुपयोगी वस्तू जर मोड म्हणून कुणी विकत घेणार असतील तर आम्ही त्या वस्तू विकून टाकू आणि त्यात आणखी काही पैशांची भर घालून नव्या उपयोगी वस्तू खरेदी करू. काही वस्तू पूर्वजांची आठवण म्हणून जपून ठेवू. हा होता आपला प्रश्न चौथा. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाचवा पाहणार आहोत. दोन दोन उदाहरणे लिहा. आपल्याला प्रत्येकाची दोन दोन उदाहरणे लिहायची आहे. पहिलं आहे मातीची भांडी आणि याची उदाहरणं आहे रांजण किंवा माठ आणि मडकी. दुसरं आहे चामड्यापासून बनवलेली भांडी, याचं उत्तर आहे मोट आणि पखाली. तिसरं आहे लाकडी भांडी, काठवट, पोळपाट. चौथं तांब्याची भांडी, तांब्या, हंडा. पाचवं चिनी माती भांडी, कप, बशी. सहावं आहे नॉनस्टिकची भांडी, तवा, पॅन. आणि सातवं आहे काचेची भांडी, त्यामध्ये आहे आपलं ग्लास आणि कप. अशा प्रकारे प्रत्येकी आपल्याला दोन दोन उदाहरणे देऊन हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. हा होता आपला प्रश्न पाचवा. आता आपण पाहणार आहोत प्रश्न सहावा, यांना काय म्हणतात? आणि आता याची उत्तरे पाहूया. पहिलं आहे अ, जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. आपण त्याला काय म्हणतो? त्याला म्हणतात पत्रावळी किंवा पत्रावळ. आणि दुसरं आहे जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, बेसिन. तिसरं ई आहे दुधासाठीचे भांडे, चरवी. पुढचं आहे ताकासाठीचे भांडे, कावळा. आणि शेवटचं आहे पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे, त्याला आपण घंगाळ असं म्हणायचं. काही काही ठिकाणी अजूनही ते लहान बाळांसाठी वापरलं जातं. आता आपण पुढचं व्याकरण पाहणार आहोत, खेळूया शब्दांशी. आणि आता आपण त्यामधील पाहूया, कंसातील शब्द व शब्दसमूह यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. यामधील पहिलं आहे संत तुकारामांनी वृक्षांना, वृक्षांना याचं उत्तर आहे सगे सोयरे संबोधून त्याचा गौरव केला. सगे सोयरे हा शब्द येथे बरोबर आहे. दुसरा आहे नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. येथे नित्योपयोगी हा शब्द बरोबर आहे. तिसरा आहे आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले हा शब्द येथे येईल. आणि पुढचा आहे कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. अविभाज्य अंग हा शब्द येथे बरोबर येईल. आता आपण पुढचं चर्चा करूया. हा प्रश्न पाहूया. आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. आणि याचं कारण काय आहे तर गिझर, सोलर अधिक सोयीचे आहेत, म्हणून आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. याची चर्चा करायची आहे. आणि दुसरं आहे त्यामधील दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. चांदीची भांडी आपण का वापरत नाही? कारण स्टेनलेस स्टील चांदीपेक्षा अधिक स्वस्त, न झिजणारे व चकचकीत असते, म्हणून दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. आणि आता पुढचं पाहूया, माहिती मिळवूया. त्यामधील पहिलं आहे पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात, याबद्दल आपण माहिती मिळवूया. आणि याचं उत्तर आहे पत्रावळी तयार करण्यासाठी पळसाच्या झाडांची पाने, मोहाच्या झाडांची पाने व कुडाच्या झाडाची पाने वापरतात. आणि आता आपण यामधीलच दुसरं पाहूया. पत्रावळीची पाने एकमेकांना कशाच्या सहाय्याने जोडली जातात? आणि याचं उत्तर आहे पत्रावळीची पाने बांबूच्या शिलकांच्या सहाय्याने एकमेकांना जोडली जातात. आणि आता आपण शेवटचा प्रश्न पाहूया. पूर्वी वापरत असलेल्या व आता वापरत असलेल्या पत्रावळींमध्ये कोणते बदल झाले आहेत? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. आता कोणती पत्रावळी वापरली जाते आणि पूर्वी काय वापरले जायचं यामधील फरक. आणि याचं उत्तर आहे पूर्वी पत्रावळी तयार करण्यासाठी झाडांची पाने वापरली जात, परंतु आता कागद, प्लास्टिक, थर्माकॉल इत्यादींचा वापर करून मशीनच्या सहाय्याने पत्रावळी तयार केल्या जातात. हे होतं आपलं उत्तर. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. आता आपल्याला या पाठामधील व्याकरण पाहायचं आहे. त्याचा प्रश्न आहे शेवटचा, खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. आणि आपल्याला इथे टोपलीसारखं चित्र दिलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला त्याचे चार प्रकारांमध्ये वर्गीकरण करायचं आहे. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक, रीतिवाचक आणि परिणामवाचक. आणि हे वरती आपल्याला शब्द दिलेले आहे. आपण आता त्याचं वर्गीकरण करूया. यामध्ये कालवाचक मध्ये शब्द येतील आपले क्षणोक्षणी, परवा, सतत आणि दररोज. आता स्थलवाचकमध्ये कोणकोणते शब्द येतील? तिथे, तिकडे, वर. पुढचा आहे रीतिवाचक क्रियाविशेषणमध्ये जरा, पूर्ण, थोडा, अतिशय. आणि शेवटचा आहे परिणामवाचकमध्ये सावकाश, मुळीच, झटकन, कसे हे शब्द यामध्ये येतील. याचा अशा प्रकारे आपण वर्गीकरण करायचं आहे. आणि पुढचं पाहूया, शब्द कोडे सोडवूया. यामध्ये आपल्याला उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषणे तयार करायची आहे आणि इथे आपल्याला जागा दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ती क्रियाविशेषणे लिहायची आहे. चला तर मग पाहूया आपण ते शब्द. हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, थोडा, जिकडे, वर, खाली, मोजके, काही, सावकाश, कदाचित, जसं आणि तर. अशा प्रकारे आपण हे शब्द अक्षरे शोधून क्रियाविशेषणे लिहायची आहे. चला तर मग आपला हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.